ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड असतो, दिवा अखंड असतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज 5 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, आज 5 सप्टेंबर दिन म्हणून आनंदाने साजरी करत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या दिवशी शिक्षक दिनाच्या आजच्या या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आहे. ते एक आदर्श शिक्षक आणि विद्वान आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विद्वत्तेमुळे भारतात त्यांचा जन्म शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा केला जातो. शिक्षक दिन हा आपल्या देशाचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. शिक्षक आपल्याला आपल्या जीवनात शिक्षक आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात आणतात.
आवाज मोठा करून.
ते आपल्याला चांगले संस्कार देतात. ते आपल्या जीवनाला चांगली योग्य दिशा देतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.